नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही श्रीगोंद्यावरून पुण्याला चाललो होतो, तर आम्हाला भुलेश्वरला पण जायचं होतं आणि आमच्यासोबत आत्ताच नवीन नवीन लग्न झालेलं जोडपं पण होतं. तर म्हटलं चला जाऊन येऊ आणि वातावरण पण तसं होतं जाण्यासारखंच आणि म्हटलं चला जाऊन येऊया एकदा महादेवाला आणि गेलो आम्ही सगळेच. मग बघा हे कसं वातावरण आहे, खूप छान खूप छान आहे. म्हणजे आम्ही बऱ्याच वेळ आलो आहेत ना तेव्हा उन्हाळा होता, मग त्याच्यामुळे आजूबाजूची झाडं पण वगैरे हिरवळ नव्हती. पण आता पाऊस पडल्यामुळे नुकताच पाऊस झाले सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे पावसाला, त्याच्यामुळे मग हिरवळ पण आहे आणि खूप चांगलं वाटतंय, आनंदमय वातावरण आहे. आणि धुके पण खूप पडलेले होते, समोरचं दिसत पण नव्हतं एका क्षणाला वरती गेल्यानंतर. असं वाटत होतं आपण महाबळेश्वरला चाललो, धुकं वगैरे सगळं थंडमय वातावरण होतं, त्याच्यामुळे महाबळ महाबळेश्वरची फिलिंग येत होती सगळ्यांनाच आणि खूप भारी होतं. चला आता आपण देवाचं दर्शन घेऊ आणि आजूबाजूचा परिसर बघू. भुलेश्वर मंदिर हे पुण्यापासून अंदाजे पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे आणि हे प प्राचीन मंदिर आहे, पांडवांच्या काळातील मंदिर आहे. हे यवतच्या आसपास पुणे सोलापूर हायवेच्या जवळ हे मंदिर आहे. ही मंदिराच्या आतमध्ये जायची एंट्री आहे. इथे खूप मोठी अशी नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि इथे ह्या मंदिरात आल्यानंतर खरंच मन प्रसन्न वाटतं. आम्ही बऱ्याच वेळा आलोत, बऱ्याच वेळा म्हणजे सेम फिलिंग आहेत आमच्या दरवेळेच्याच आणि सारखं सारखं यावंच वाटतं. या मंदिरातील गाभाऱ्याची शूटिंग किंवा फोटो काढणं अलाउड नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला काही देवाचं वगैरे दर्शन देऊ शकलो नाही. या मूर्त्यांचे जे शिल्पकाम खूप सुंदर असे केलेले आहे आणि खूप भारी आहेत. पण मुघल आक्रमच्या आक्रमकच्या काळात ह्या मूर्त्यांची बरेच तोडफोड करण्यात आली आहे, त्याच्यामुळे अर्धवट अवस्थेत या मूर्त्या आपल्याला पाहायला भेटतात. आणि ही दृश्य बघून खूप वाईट वाटतं की बाबा एवढ्या सुंदर मूर्त्यांची काय दशा केलेली आहे. पण आता काय बोलू शकतो आपण ना.
मला या मंदिराची बांधणी आणि आखीव रेखीव काम खूप आवडतं. त्यातले एक एक काम बारकाईने केलेलं आहे, त्याच्यामुळे खरंच पाहण्यासारखं आहे. इथे सगळ्या मूर्त्या वगैरे त्या ब मंदिराचं म्हणजे पूर्ण मंदिरच पाहण्यासारखं आहे. आपण हे म्हणजे एक गोष्ट इथली आपण कम्पेअरच करू शकत नाही किंवा एका गोष्टीबद्दल बोलू शकत नाही, कारण हे पूर्णच मंदिर तितक्याच बारकाईने बांधलेलं आहे. त्याच्यामुळे माझं खरंच म्हणजे नेहमीच हे आवडतीचं ठिकाण आहे. त्याच्यामुळे मी दरवेळेस इथेच यायचा फक्त हट्ट करत असते. मंदिरात या ठिकाणी बघा कसे धुके वगैरे येत आहेत बाहेरून आणि सूर्यप्रकाश पण पडत असतो. आता याच्याबद्दल काही जास्त माहिती नाही मला. बघा हे कसं वाटतंय तुम्हाला. मी आता जास्त काही माहिती देऊ शकत नाही, कारण जेवढी माहिती होती तेवढी मी तुमच्यापर्यंत सांगितलेली आहे आणि जेवढी माहीत नाही ती सांगणार पण नाही मी. <laughs> इथे प्री वेडिंग शूटसाठी पण बरेच लोक येतात. म्हणजे जेव्हा मागच्या वेळी आली होती ना तेव्हा इथे बरेच प्री वेडिंग शूटसाठी कपल्स वगैरे आलेले होते. आणि हे बघा मंदिराची वरची बाजू आहे. इथे खूप मोठा घंटा आहे. म्हणजे मी सगळ्यात मोठा आत्तापर्यंत एवढे मंदिरं फिरले पण एवढा मोठा घंटा मी बघितला नव्हता. आणि इथे ना प्रसाद वाटायचं पण काम चाललेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथल्या प्रसादाचा आस्वाद पण घेतला सगळ्यांनी आणि माझ्या नवऱ्याने दोनदा खाल्ला. चला तर आता संपली आपली भुलेश्वरची टूर आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. राम राम मंडळी, बाय.